ए बाबू.
गणपती ना बुवा, माझे मामीचो मुलगो लागता.
कोण?
हो चुलत मुलगा लागता. माझ्या मिसेसचो मामा हो.
यो बुवा. हा.
हा.
न भाला हो
त्यांना आता उभे केला ना मुंबईत राहता बाबा. त्यांचा गेला आई मामी.
न भाला न बरची न घाव पाहिजे, न भाला न बरची न घाव पाहिजे, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे.
मामा गणपती पेन्शन टाकला. गणपती पेन्शन. मग कुटुंब तो सांभाळतो. वडिलांका काय पण बनवून नाही ना, स्वतः येऊन स्वतः जेवण करतलो. त्यांना कपडे बिपडे बिपडे आता
न झगडा न तंटा ना भांडण पाहिजे, न झगडा न तंटा ना भांडण पाहिजे.
पहिलाच आयो बुवांका मी काय बोलायचं नाही.
हरी बोल. न झगडा न तंटा ना भांडण पाहिजे, न झगडा न तंटा ना भांडण पाहिजे.
मालवणाचं कधीतरी या, भेटू आपण. हो हो, बसलाय ना.
हो, न झगडा न तंटा ना भांडण पाहिजे. या अंबे मातेच्या चरणी फक्त काय असेल आणि काय पाहिजे असेल तर तो भक्तिभाव, ते भजन पाहिजे. उणी धुणी काढून किंवा घरादारापर्यंत जाऊन भजन केल्यानंतर अंबा माता किंवा जगदंबाई प्रसन्न होणार आहे असा काही विषय नाहीये.
सांगते.
त्यामुळे हे हरिनाम हे शाश्वत आहे आणि बाकीचं सगळं जाणार आहे. त्यामुळे या हरिनामात ताकद किती आहे बघा, या हरिनामात ताकद किती आहे. साधू संतांनी आपल्याला सांगून ठेवलेले हरिनाम आहे. तुकारामांची गाथा त्या इंद्रायणीत सुद्धा तरली या हरिनामाच्या योगे करून. एकदा काय झालं, रावण आणि राम, जेव्हा राम रावणावर चालू येणार होता तेव्हा काय झालं, रावणाच्या जनतेमध्ये खळबळ पसरली की आपला येणारा जो आपल्यावर आक्रमण करणारा राजा आहे त्याच्या नावाचे दगड सुद्धा पाण्यावर तरतात म्हणे. हे असंच झालं, रावण सुद्धा काय कच्च्या गुरुचा चेला नव्हता. रावणानं काय केलं, सगळ्या जनतेला आपल्या प्रजेला घेतलं आणि समुद्रावरती गेला. एक दगड घेतला आणि दगड पाण्यात टाकला आणि तो दगड सुद्धा तो पाण्यावर तरला. प्रजेला कुठेतरी वाटलं की आपला राजा सुद्धा काय कमी ताकदीचा नाहीये. असं झालं. त्यानंतर झालं, रावण आपल्या शयन कक्षेत आला आणि ही बातमी मंदोदरीला कळली. रावणाची पत्नी मंदोदरीला कळली आणि ती म्हणते की हे शक्य नाही, तुमच्या नावाचा दगड पाण्यावर तरणं शक्य नाही. तेव्हा रावणाने उत्तर दिलं की हे खरंय की माझ्या नावाचा दगड पाण्यात तरलाच नाही, मी त्या दगडावरती रावण लिहिलं खरं, पण दगडाच्या खालच्या बाजूला राम लिहिलं होतं आणि म्हणून तो दगड पाण्यावरती तरला. म्हणून म्हणतोय बघा, न दगडा हो न दगडा न तंटा ना भांडण पाहिजे, न दगडा न तंटा ना भांडण पाहिजे.
येताना एकटे जायचे, जाताना एकटे जायचे, येताना एकटे यायचे, जाताना एकटे जायचे,
अरे गपचूप गपचूप फिरा, गपचूप गपचूप.
येताना रडत यायचे, रडून येताना रडत यायचे, जाताना रडून जायचे. न ताठा हो, येताना एकटे यायचे, जाताना एकटे जायचे. बघा कोण नाही कोणता, तुमच्याकडे किती जरी संपत्ती असली तरी शेवटची आंघोळ ही तुम्हाला खळ्यातच. किती जरी काय झाला तरी कोण घरात धगवतो नाही तुमका. सोन्याचा जरी महल बांधलाय तरी तुमका कोण घरात धगवतो नाही, ती शेवटची आंघोळ खळ्यात ती खळ्यात. पण आज कोणता डिजिटल झाला, मसनीत घातल्यानी काय दोन मिनिटात राग बाहेर, कारण वेळच नाही कोणाकडे धगवतो. आज बघा ना, जेव्हा आपण एखाद्या स्मशानात जातो, एखाद्या स्मशानात जातो, किती तो तुमचो खास असाले, किती तो स्मशानात गेल्यानंतर वेळेचं महत्व सांगते, वेळ कशी असता बघा. कितीतरी तुमचो खास असलो तरी काय, तडे जर कोण येणारो मुंबईकर असलो आणि त्याका जर लेट होत असला तर आधी चौकशी असतील तो किती वाजता येता म्हणा. कारण आज कोणाकडे वेळ नाही, त्याच्या त्या ज्या जो माणूस मृत्यू पावला त्याच्याकडे बसा रडाची कोणाकडे वेळ नाही असा. आणि त्या इच्छा करून सुद्धा स्मशानात गेल्यानंतर आधी मोबाईल बघतले किती वेळ झाला, आणि प्रत्येका घ्यात सांगत असता ए लवकर करा चला आमका जावचा, किती जरी जवळचा असलो तरी. त्यामुळे काय नाही बुवा, कोण नाही कोणता, सगळा हेच रावतला, सगळा का घेऊन काय जाणार. तर हे बुवा मगाशी जे म्हटलात तुम्ही की नामस्मरणानंतर जे नाव कमवलंय तुम्ही बुवा, आज तुम्ही म्हटलात मगाशी की तुमच्या पाठी अनेक बुवांबरोबर तुम्ही कार्यक्रम केलात.
अरे गपचूप गपचूप जावा, आमका घेऊन जाऊ नको, समजलं ना?
काशीराम परब बुवांसारखे आमच्या गुरूंची माऊली, गुरु माऊली काशीराम परब बुवांसोबत सुद्धा तुमच्या वडिलांनी अनेक कार्यक्रम केले, त्यांच्या चरणाशी नतमस्तक आहे आम्ही बुवा. म्हणूनच म्हणतोय राहणार तर काय.
समजलं ना? आम्ही आम्ही तुमचेच असा एवढं लक्षात ठेवा.
तुम्ही मगाशी म्हटलात की इस्वलकर बुवा, आज कोणाला पण विचारा, जोगेश्वरी जैन कोणाला पण विचारा, इस्वलकर बुवांचं नाव कुठे आहे.
बारा वाजता ठरला तरी आमचं रात्री दोन वाजता ठरलं ना तरी आम्ही आनंद करता.
हेच बुवा कमवलंय आपण आणि हेच कमवायचं आयुष्यभर बुवा, कारण हेच राहणार आहे, नाव राहणार आहे. कारण ज्याला ज्या दिवशी आपण ही लोकाची यात्रा परलोकी जाणार त्या दिवशी ज्याला कळलं त्याच्या डोळ्यात पाणी झालं पाहिजे की असा म्हणता नाही कोणी तो मा येरम मा गेलो तो बरा झाला, असं कोणी म्हणता नाही बुवा.
ठेवा तुमची ए अबो सागर, आम्ही आम्ही नाही मारतो, आमका विचार लागतो आनंद गपचूप जाऊ ना, गपचूप गपचूप जावा.
एवढाच आपल्या आयुष्यात कमवता, बाकी काय नाही. म्हणून म्हणतोय बघा, ना ताटा ना गर्व, ना ताटा ना गर्व ना अभिमान पाहिजे, ना ताटा ना गर्व ना अभिमान पाहिजे.
आनंदभाई काय, आनंदभाई आनंदभाई काय, हा जेव्हा जेव्हा आपण आमका इच्छा नको, आमका काहीतरी घेऊन जावा.
पंचमहाभूत महाभूतांनी देह बनला चर्माचा, पंचमहाभूतांनी देह बनला चर्माचा,
ओके ओके चला नक्की नक्की.
सुख दुःख भोग सारे प्रभाव हा वर्माचा,
आधी सांगायचं माका.
सुख दुःख भोग सारे प्रभाव हा वर्माचा.
तुझ्या आधी असतं ती असतं मुंबई तू सांगशील आधी. असा ना असा असा ना असा.
हो, पंचमहाभूतांनी देह बनला कर्माचा आणि सुख दुःख भोग सारे प्रभाव हा वर्माचा. कर्म देवदेवतांना कर्म चुकलं नाही तर तुम्ही आम्ही काय?
ओके ओके शंभर टक्के. मुंबई मुंबईची तिकीट ठेवते साहेबांनी, मग करतो मी जरा.
देवदेवतांनाच कर्म चुकलं नाही तर तुम्ही आम्ही काय? कारण हे कर्म आज सकाळी आज सकाळी केलेला कर्म संध्याकाळी फेडूचं लागतं.
साईराज साईराज.
तर साधा आणि सिंपल आपल्या रोजच्या जीवनातलं उदाहरण, या महिला किंवा आपण आता पुरुष सुद्धा भाजी आणतात, महिला आणतात ते आणतात, पण झाला सकाळी आपण मार्केटमध्ये जातो, चांगल्या चांगल्या बटाट्या घरी घेऊन येतो आणि जी साधारण खराब असता बटाटी थंय ठेवून येतो, म्हणजे तुटलेली फुटलेली तुटलेली फुटलेली बटाटे थंय धरतो. पण संध्याकाळी येताना त्यांचे मिस्टर वडापाव घेऊन येतो. तो वडापाव घेतो असता त्या कुसलेल्या बटाट्याचो. ह्याच कर्मा, बाकी काय विषय नाही बुवा. एवढा सांगता की कर्म कोणाला चुकलं नाही, देवा देवताला कर्म चुकलं नाही तर आम्ही आम्ही आणि तुम्ही क्षुल्लक गोष्ट आहोत. कारण देव सुद्धा, दशरथ राजा सुद्धा आपल्या पुत्राच्या विरहाने गेला, कारण प्रभू रामचंद्रांनी तो मारलेला बालीसाठी मारलेला तो बाण, हो पुत्र शोक, कारण तो प्रभू रामचंद्राने आधीच्या अवतारामध्ये तो मारलेला बाण आणि त्यानंतर ते आलेलं कर्म, हे कर्म देवालाही चुकलं नाही ना बुवा, तर आम्हाला काय चुकणार? म्हणून म्हणतोय बघा, एखादा शब्द हडतडे जाता तर तुम्ही नवीन मनात समजावून घेता, माका माहिती. पंचमहाभूतांनी देह बनला चर्माचा, सुख दुःख भोग सारे प्रभाव कर्माचा. ना कुमती ना कुसंगती ना कुमती ना कु ना दुर्गुण पाहिजे, ना कुमती ना ना दुर्गुण पाहिजे. तारुण्य तारुण्य जाऊन शेवटी हाती येईल काठी, हे करडे दुसऱ्याच दुसरा तिसऱ्यासाठी. हो बघा, हे क्षणभंगुरचं सौंदर्य किंवा क्षणभंगुरचं तारुण्य ते एक ना एका दिवस जाणार आहे आणि आपल्या पाठी येणार आहे ते काय, शेवटी मरणच आपल्या पाठी गाठी येणार आहे. म्हणून जर आपला यदा कदाचित मुलगा असेल आणि जर आपण ही आपण जेव्हा मृत्यू पाहू आणि मृत्यू ज्या दिवशी होईल आणि तो मुलगा जेव्हा ते मडकं घेऊन त्या आपल्या अंतराच्या पुढे चालेल आणि जेव्हा मागे वळून बघेल तेव्हा ती असलेली गर्दी आणि असलेल्या डोळ्यातलं पाणी सांगून जाईल की आतापर्यंत आपण काय कमवलं किंवा काय गमावलं. म्हणून ही आताची पिढी आहे बघा, ही लहान लहान मुलं, यांना भजन जर आपण आज दाखवलंच नाही तर याने पुढच्या पिढीला काय देणार आहे ते? हे पुढच्या पिढीला विचारूचे सुद्धा नाही. या बाबूसाठी एक गाणं म्हणतोय बघा. आमचे पप्पानी गणपती आणला, आमचे पप्पानी गणपती आणला, शंकरानी पार्वती मांडीवर बसलाय गणपती, शंकरानी पार्वती मांडीवर बसलाय गणपती, लुकुमुकू बघतोय चांगला, अहो लुकुमुकू बघतोय चांगला, गण्या धावर मला पावर, गण्या धावर मला पावर, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावर, तू दर्शन आम्हाला धावर. हो असं आहे. आज या लहान मुलांना ह्याच आता फॅडा, पण मुलांना लहानपणी आपण खरोखर या आज आपण कितीतरी माये आपल्या आई आहोत की या लहान मुलांना सकाळी उठून शुभम करोती म्हणा किंवा गणपती समोर किंवा आपल्या देवासमोर जाऊन बसवतो. आज काळाची गरज आहे, आज काळाची गरज आहे लहान मुलांना आपला देव, आपला धर्म, आपली जात सांगणं गरजेचं आहे. कारण मी कुठल्या जातीवर किंवा धर्मावर बोलायचा बोलत नाहीये, पण आपल्या लहान मुलांना देव कळायला पाहिजे, आपली कुलदेवता कळली पाहिजे, आपली ग्रामदेवता कळली पाहिजे. इथे जर संस्कार झाले तरच आताची पिढी सुधारणार, नाही तर तुमका पुढच्या वर्षी किंवा पुढच्या एका ते नाक्यावरतीच गावतले. ती मगाशी बुवाने सांगितल्यानी गरब्यात गेल्यानंतर ही माझी खयची, ती माझी खयची, ती याच्यामुळेच बुवा आपण कुठेतरी कमी पडतोय. आई वडील म्हणून आपलं कर्तव्य आहे की आपल्या मुलाला सवय काय लावायची. आज आम्ही मुलांका लाग मगाशी सांगितले आणि डोहाळे सुद्धा लागताना आमका हेच लागतं की माका आज पाणीपुरी होई, माका आज मंचुरियन होई. पण पूर्वीच्या काय डोहाळे लागायचे, मगाशी सांगितलं जिजामातेला डोहाळे लागले कसले, दांडपट्टा खेळायचे, घोडेसवारीचे, नाही काय बुवा. आज हे डोहाळे बंद झाले, हेका कारणीभूत सुद्धा आपणच असो बुवा. कारण आज आपली पिढी, आज आमका मराठी शाळा नको, हा वास्तविकता बुवा. आज मराठी शाळा नको, आज आमका इंग्लिश मिडियमच होया, पण जेव्हा माझा धर्माबद्दल बोललं नाही, पण इतर सण असतात तेव्हा इतर सणाप्रमाणे वागवलं जातं. पण माझा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असते त्या दिवशी का नाही मुलाला आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयामध्ये बोलत? ही आज कुठेतरी वास्तविकता आहे ना बुवा. हे आपण आज कुठेतरी आपल्या मुलांना शिकवलं पाहिजे. शिक्षण असावं, सुसंस्कृत आपणही व्हावं, पण आपण आपला धर्म आपणच जपला पाहिजे आणि आपणच पुढे नेला पाहिजे. बाकी विषय काय नाही बुवा. आताची लहान लहान आताची लहान लहान पिढी, एकदा असाच झाला, दोन मुलगे दोन पोरगे गोव्याक गेले फिराक. आताचा फेडा फिराक खंय तर गोव्याक झाला. एकाच्या पोराच्या बिचाराच्या आवश्यक काळजी होती, तिला काय केल्यान, गोव्याक समुद्रावर फिरतले, ऊन लागतला माझ्या पोरग्याक म्हणान काहीतरी देऊया म्हणान धय दिल्यान, डब्यात भरून दही दिल्या, डब्यात भरून दही दिल्या. तर गेले दोघं जण फिर फिर फिरले दुपारी, यांच्या डोक्या बिक्या दुखाक लागला. तर ह्यो म्हणा लागलो माझ्या आईन माका दही दिल्यान, दही दिल्यान म्हटलं रे डबो उघडल्यान खाऊक बसले. तितक्यात काय झाला, बाजूसून एक फॉरेनर जाय होती. फॉरेनर जाय होती म्हटल्यानंतर झाला बा, फॉरेनर जाय होती म्हटलं ह्या पांढरा काहीतरी बघल्यान म्हणा विचारता, हे काय विचारल्यान, what is this, what is this म्हटलं ह्यांका काय पत्र रे, मराठी मीडियम, आम्ही गाववाले ना, आता सारखे आम्ही मराठी शिकले, इंग्लिश मीडियम शाळेत शिकले नाही. त्या तोडक्या मोडक्या इंग्लिश समजणारो पोरगो होतो बिचारो, त्याला सांगल्या दिस इज धय, दिस इज धय म्हटल्यावर ती काय कळणार नाही बिचारे. What is this by मी धय म्हटल्यावर तिका काय ह्या म्हणतात धय म्हणजे काय, तर याला सांगायला सुरुवात केला धय म्हणजे काय ता सांगायचा प्रयत्न केला बाबानू कसो, this is cow's milk, cow's milk म्हणता. स्लीपिंग नायटिंग अँड नायटिंग म्हणजे रात्रभर त्याका झोपवता लागता, रात्रभर झोपवता लागता आणि बिकम मॉर्निंग टाईट म्हणजे काय, सकाळी तर घट्ट होता, मॉर्निंग टाईट म्हणजे सकाळी घट्ट होता. बाकी उद्देश काय नाही बुवा, बाकी असाच हे आताची पिढी आहे बुवा. म्हणाल आपण आपले संस्कार आपली ही आज खरोखर या मंडळाने सुद्धा बघा ना, हे अतिशय सुंदर एवढा देवीचा कार्यक्रम दरवर्षी करतायत. खरोखर देवीचरणी प्रार्थना करतो या मंडळातील सर्वांना, सहकुटुंबांना चांगलं आयुष्य, सुख, शांती, समाधान लाभू दे एवढी प्रार्थना करतोय. उशीर होतोय आणि या ठिकाणी बारा वाजून गेलेत, गजराची सुद्धा थोडक्यात सांगता करतोय. धन्यवाद. एक रडे दुसऱ्यास दुसरा तिसऱ्यासाठी, गाई हरिना हो गाई हरिना संगे काशी राम पाहिजे, गाई हरिनाम संगे काशी राम पाहिजे.
पुन्हा झगडा.